परंतु हा कारखाना बटेनं दिल्यासारखा चौऱ्याहत्तर पासून चालू.
आत्ता भीमाचा जो विषय मल्टीस्टेटचा झाला त्याच्यामध्ये नक्कीच सभासदाच्या भावना या त्या झालेल्या निर्णयाशी अनुकूल नाही आहेत.
आणि खासदार साहेब म्हणतात की यात माझा काही केस सुद्धा वाकडा होत नाही, मी समाधान शेळके.
ते काय असं वाघ लागून गेला का? त्याला बंदूक आहे त्या आपल्याला नाही का आपल्या माणसाकडं?
दादागिरी हे आमचं पिंड आहे. मला सुद्धा चांगलंच लोक चालणार, वाईट लोक तुमच्या माध्यमातून काढून जाणार.
चुलीत पाणी होतच असेल तर तुम्ही कसली माणसं? तुमच्यात मर्दपणा आहे का नाही काय?
तुम्ही मला शंभर कोटी दिलं तर मी मॅनेज होणार. कुठलंही राजकारण असेल, कुठलीही संस्था असेल, कुठलाही विषय असेल, त्याला एक मोठं नियोजन लागतं. आतापर्यंत मी कोणावर तिकीट टीका टिप्पणी करणार नाही, परंतु हा कारखाना बटेनं दिल्यासारखा चौऱ्याहत्तर पासून चालू आहे. जेवढी बटं येईल तेवढी घ्यायची आणि ती कसं का चालणार. आणि मला वाटतं ब्याऐंशीला सुद्धा आदरणीय शेळकेदादांनी ह्या कारखान्याचं परिवर्तन करून महाडिक साहेबाला घालवलं आणि त्याच्यानंतर पुन्हा पंचवीसला तीच वेळ त्यांच्या चिरंजीव तुमच्या माध्यमातून आलेली. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडिलांना बी ह्याच विषयावरती त्यांना जावलं. माझ्याच वडिलांनी त्या गोष्टी आपल्या सहकार्याने आपल्या सगळ्याच्या विषयाने केल्या. मलाही मधल्या काळामध्ये राजकारणापासून मी लांब राहण्याचं एकच कारण की राजकारणामध्ये शंभर टक्के उद्या कोण तयार होणार आहे हे नेत्याला समजलेलं असतं. आणि जसं की राजकारणावर मी न बोलता जाता सोनिया गांधीला एक बदनाम केलं की पंधरा हजार कोटी स्विस बँकेत आहेत आणि ते आपण पंधरा पंधरा लाख घेऊ, आणि तिचा एक रुपया तिथं नव्हता, पण तिला आधीच बदनाम केलं आणि तिला राजकारणातून संपवलं. तशी पण वेळ माझ्यावर काही वेळेला आली, त्यामुळं मी राजकारणापासून थोडा लांब राहील. पण यदा कदाचित ही तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून जसं की श्रावणबाळाचा विषय आहे की त्याला बऱ्याच वेळाला ते आईबापाला कावड घेऊन जात असतो आणि जात असताना त्याला वाटतं की आता मी ह्याला किती दिवस नेऊ, आणि मग जात असताना ते म्हणतो आईला की आता मला थोडं बसबस झालंय आणि मी तुम्हाला इथंच सोडतो आणि मला लग्न करू द्या. त्यावेळेस आई हुशार असती, आई म्हणते बाळा की तू आता आम्हाला एका आश्रमात सोड आणि तिथं आम्ही ठीक आहे राहतो. तर त्यावेळेला तिथं त्या आश्रमापाशी गेल्यानंतर त्याला वाटतं मग मी ह्याला सोडलं तर आईबापाला कोण आहे. तिथं त्या आईला सुंदर विचार विचारतो की आई मला त्या तिथं असं झालं आणि इथं का असं झालं. त्यावेळेस त्या आई सांगते ती त्या जागेचा दोष आहे, की ह्या जागेचा सुकून आहे. तसं भीमाला सुद्धा चांगलंच लोक चालणार, वाईट लोक तुमच्या माध्यमातून काढून जाणार, असं हे भीमाचं ठिकाण आहे.
आमचा सुद्धा यदा कदाचित तुमचा सुद्धा श्रीकृष्णासारखा जन्म झाला आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काय विषय आपण आज पहिल्यांदा त्या गोष्टीवर जाऊ. आता विषय राहिला उद्या कामगाराचा विषय. तुम्ही एक ह्या कारखान्याचा भाग आहे, तुम्ही या संस्थेचा सदस्य आहे, तुम्ही सोडून हे आपला परिवार आहे. ह्याच्यानंतर घरात जे पाच भाव असतात तर तिथनं त्या पाच भावातनं गाव चालतं, गावाचं संगोपन चालतं. तसं भीमाचा कामगार हा ह्या संस्थेचा त्या प्रपंचातलं भाबू आहे. तशी संस्था आजपर्यंत मला वाटतं काही काळात बऱ्याच वेळेला इकडचं तिकडं तिकडचं इकडं करण्यात त्या संस्थेचं खरं तर नुकसान झालं. आता दुसरा विषय असा की उद्या तुमच्या माध्यमातून, सगळ्या जनतेच्या माध्यमातून, सभासदाच्या माध्यमातून आपण हा कारखाना ह्या पंचक्रोशीतल्याच लोकाला घेऊन लढायचा आहे. मी तुम्हाला आज ते खरं तर त्या राजकीय भाषेवर बोलायकरता आज आलो आहे. बरेच दिवस झालं मी पेंडिंग ठेवलं होतं. बाकी मी भाषणामध्ये ज्या ज्या वेळेला मी माझा प्रोटोकॉल कधी तोडला नाही, तर बऱ्याच हमाबाला ही सगळ्या गोष्टी माहीत आहेत किंवा जे त्यांच्या काळे आहेत, काका आहेत, हे लोक जी तुमचे तुम्ही ते प्रतिनिधी म्हणून दिलेले आहेत त्यांना बऱ्याच गोष्टी या सगळ्या माहीत आहेत. मी माझा प्रोटोकॉल कधीच तोडला नाही. मी सगळ्याकडे जाऊन आलो आहे. तर तुमच्या दोन्ही तालुक्यातल्या नेत्यांचं जे काही कापडं काढायची वेळ आहे ती पुढं आहे, आज ती वेळ नाही. त्यांनी यदा कदाचित उद्या बी सहकार्य केलं तर आपण सगळ्याला घेऊन पुढं जायचं आहे. आता राहिला हा विषय सगळ्यात महत्त्वाचा उद्याच्या कामगाराचा. एखादी इष्टी उभा आहे, त्या इष्टीत जाऊन आला म्हणजे तुम्ही पुण्याचा प्रवास, मुंबईचा प्रवास केलेला आहे. इष्टी चालली पाहिजे. तुम्हाला कुठंतरी आदरणीय खासदार साहेब म्हणतात की ह्यात माझा काही केस सुद्धा वाकडा होत नाही. मी समाधान शेळके, मी शेळकेदादाचा पोरगा आहे, मी तुमच्या ताकदीवर आज उभा आहे, जनतेवर उभा आहे. मी माझा व्यवसाय आदरणीय शेळकेदादाचा शंभर रुपये खातं नसताना सुद्धा मी कुठं बी कशालाही टप देणाऱ्यापैकी मी मी कोणाची लगूर या तालुक्यात होऊन देत नाही. केवळ तुमच्या सगळ्याच्या भरवशावर, तुमच्या केसाला धक्का लागून देणार नाही. की दादागिरी कोण बऱ्याच वेळाला आदरणीय रामभाऊनी सांगितलं, कोणी सांगितलं दादागिरी? दादागिरी हे आमचं पिंड आहे, दुसऱ्या कोणाचं नाही. आता आम्ही कुठंतरी थांबलो, केवळ ती परिस्थिती बनवून आपण आज त्या राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. एक रुपयाची आपल्याला कोणाची गरज नाही. जनता हीच आमच्या दा वडिलांनी सांगितलंय मला, एकदा त्यांनी सांगितलं की मी दादाला वारंवार म्हणायचो, दादा आपलं शंभर रुपयाचं खातं नाही, कसं व्हायचं? तर त्यावेळेस त्यांनी मला एक नक्की सांगितलं, पण ते त्यावेळेस मला कळलं नाही. की त्यावेळेस सांगितलं की तू एखादा निर्णय घेशील त्यावेळेस तुझं दहा कोट कामाला नाही, दहा कोट लोक मी तयार केली, ती ही लोक आहेत. म्हणजे आज मला ती जाणीव झाली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, उद्याचा कारखान्याचा जे काही मधी कोण जर वावड्या उठत, हे सगळं तुमच्या तुमच्या पावरवर, तुमच्या सभासदाच्या, कामगाराच्या, शेतकऱ्याच्या जीवावर मी एवढी लढाई लढलोय. पैसे किती गेले ह्याला महत्त्व देऊ नका, पैसे किती जाते तर त्याची पण काळजी करू नका. घेणारा हात फक्त दोन आहे, देणारे लाखो लोक. म्हणजे देवानं मला इतकं दिले की माझी कोंबडी खायची लायकी नाही, ती तुम्हाला बोकाड दिले असं मी समजतो.
मला आज मी जेवलोय, काही वेळेला भूक लागली होती त्यावेळेस मी एखादा पापुडा उचलला असेल, भाकरी घेतली असेल, पण आज मी फुल जेवलोय, पाच बोकडं कापले, मला कसलीही भूक नाही. कुणी मला शंभर कोटी दिलं तर मी मॅनेज होणार. हे इमानदार तुम्हाला सांगतो. हे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या डोक्यात राहू दे. तर बऱ्याच वेळेला काय व्हायचं की विरोधक कधीच वावड्या उठवत नव्हता, पण आपलीच लोक त्यातनं काय वावड्या उठवायची की त्याला एक कारण होतं की समाधान शेळके जर उरावर बसला तर खाली उतरणारच नाही. तर ते तुम्हाला सांगतो, ते खरं आहे. उद्याच्या परिस्थितीमध्ये मी कारखान्याचा आहे, कारखाना माझा आहे, सभासदाचा मी, सभासद माझा आहे, कामगार माझा आहे, मी सभा कामगाराचा आहे, एवढंच नातं आहे तुमचं माझं. राहिलेला विषय असा आहे की जे स्वप्न मी कुठलंही आज आश्वासित करणार.
आता हिथं ऐकणार आणि मी तिथं जाऊन सांगणार संध्याकाळी की ती ऐकत मी तिकडे गेलो नाही. असं काय म्हणजे मी चार वर्ष बाहेर काढली, कशामुळे काढली तर
बरं का, कामगाराला तेवढी एक विनंती आहे बरं का, आपण सर्व एकत्र आलो तरच ही गड जिंकणार आहे. आणि काय असेल ते दहा पाच रुपये मिळणार आहे.
आणि ज्याला ऐकू वाटत नसेल त्यांना आता सध्या सुद्धा जाऊ शकता तुम्ही.
आम्ही आता तीन वर्ष झालं आम्ही कोर्ट कचेरी करतोय बरं का.
आम्ही लढ लढा लढणारच आहे. हा, अशी खबऱ्या देणाऱ्या माणसांनी थांबवली सुद्धा इथे. हा, अशी खबर देणाऱ्यांना अजिबात थांबायची गरज नाही. आमच्या आम्ही लढतो, काय लढायची
तीन वर्ष झालं बरं का, अशी अवस्था आहे बरं का, आम्हाला जायची सुद्धा पंचायत आहे. अं, कोर्टात जाणं असू द्या, मुंबई पुण्यापर्यंत असू द्या, दादांकडून बऱ्याच बऱ्याच वेळा आम्ही दादांकडून पैसे घेतलेले आहे.
काय नाही ते आम्ही इकडे काय पण करू.
म्हणण्याचा उद्देश असा लक्षात घ्या.
परत नंतर कामगाराची अवस्था ही आहे, त्यांच्या पोराची फी भरता येत नाही. आणि ही काय करणार आहे आपलं आता? ह्यांना नुकसान केलंय आपलं. ही दिशाभूल करून त्यांना आपली मतं घेतलेली, तर ह्याला आपण सुद्धा दिशाभूल करायची नाही, राजरोसपणे त्याला बाहेर काढूया. तर तुमची तयारी पाहिजे. ते काय असं वाघ लागून गेला का त्याला बंदूक आहे त्या आपल्याला नाही का आपल्या माणसाकडे?
ते राहिला काय करणार?
असं समजू नका तुम्ही. आम्हाला कैलासवासी शिवाजीराव पाटील, सर्जेराव पाटील ब्रह्मपुरीचे होते, त्याच्या बापाच्या काळात आम्ही स्वतः हे केलेलं आहे, त्याला काढू शकतो. तुम्ही का काढू शकत नाही? आता आमच्यापेक्षा तुमची संघटना तर भरपूर आहे. आम्ही फक्त मोजकी पाच सहाशे लोक होते. आज तुम्ही इतकी कामगार असताना जर घेऊन येत असेल तर मला सुद्धा वाईट वाटतंय. त्यात माझ्याबरोबर शिवाजीराव टेकाळे असतील, बाबुराव पाटील असेल, ही सगळी मंडळी होती. चौघे जर बाहेर आलो, शिवा माता बसुटे होता, ही चौघे जर आम्ही बाहेर आलो तर होतो आम्ही. आणि येत होती एक मोठी लोक येत होती. आज तुम्ही काय करताय? तुम्ही आपण सुद्धा आयलाच केले पाहिजे. का करू शकते ते असे? ते परगावला येऊन करू शकते ते? किती दिवस सहन करायचं? आज आपल्या घरात येऊन जर आपल्या चुलीत पाणी होतच असेल तर तुम्ही कसली माणसं? तुमच्यात मर्दपणा आहे का नाही काय? तुम्ही काहीतरी सहनशीलतेला विरोध हे सोडून द्या बाजूला, कुठेतरी विरोध दर्शवा आणि त्याला मार्गी लावूया आपण. ही संस्था आपली आहे, आपल्या गावातली आहे, तीन तालुक्यातली संस्था आहे आणि ती मोडून खायला लागल्या. त्याची भाषा होती पहिली, इथं कॉलेज काढील, मेडिकल कॉलेज काढील, आणि ती पत्राची चालवायला लागली. त्या ती शिक्षक लोक इतकी रडते, ती त्या शिक्षकांचा पगार कापला जातोया, पगार घेते ती, तरी सुद्धा कोण त्यांच्याकडे बघना. काय संस्था चालवायचा आहे तो?
मी इथं आल्यानंतर साडेचारशे कामगार मी कोल्हापूरला सांभाळतो म्हणला, इथं सातशे कामगार उपाशी मारायला बाहेर आणून जगवायला लागला.
बँकेत बँकेत खाली पहिली बँक
हा, आणि तुम्ही डोळ्यानं बघताय, मी पण बघतोय, ती डोळ्यानं बाहेर इथं कामगार आणून जगवायला लागला.
हा मागाय आलोय इथं बँकेत का कामगार आहे.
लगा बघा काय तर करा.
हा
प्रपंच सगळ्याला आहे, प्रपंच या संस्थेसाठी तुम्ही आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस सोडून द्या, पण ह्याचा काटा काढल्याशिवाय सोडायचा नाही. संस्था ही आपण यशस्वी करायची. कशासाठी असं अशी असा अन्याय कशासाठी? बामगावची संस्था आहे ती, एकट्या वाघाची नाही, त्या ती वाघ नाही रे. अहो एकीचं बळ असलं काय होऊ शकतंय? हा, तुम्ही असं जर गप बसला तर मग त्यानं गिळलंच की आपल्याला. मला हे तुम्ही घ्या, शेतकऱ्याला ठेवणार आपल्याला, हे लक्षात ठेवा. आपल्याला राजकारण करायचं नाही, आपली संस्था ठेवायची आहे. ती म्हणत असलेली राजकारण करायला लागली, कामगार बाहेर काढून ते समाधान शेळके राजकारण करायला लागला. अरे झूट आहे बाबा, तो देवा तसं नाही. हे सत्तेसाठी झटणारा माणूस आहे. एक रुपया कधी त्या माणसानं मागितलं नाही कुणाला. स्वतःच्या हिमतीवर त्यांनी एवढे मोठे केले आतापर्यंत सगळे. हे असं करू नका, त्यांना साथ द्या. सगळे कामगार आपण एकजुटीनं सांगा, आम्ही त्यांच्या मागे आहे असं एका तोंडाने एकमुखी सांगा, आम्ही दादा या मागे आहे का नाही सांगा तुम्ही. हा, नाहीतर आज माणसाला उद्या या म्हणतं यायचं नाही, असं करू नका. वेळ आला तर प्रपंचाचं काम ठेवा, बंद करा. मी संत बाळूमामाला जाताना माझ्या घरी किती काम असू द्या, मी त्या दिवशी सोडून जातो, का तर माझा त्याच्यावर आदर आहे. तसं ज्या दिवशी यांनी हाक मारल त्या दिवशी आपला बाळूमामा आहे म्हणून ह्यांच्याकडे यायचंच आपण, हे लक्षात ठेवा. नाहीतर हे सुरी काढलेली आहे आपल्याला आज करून, कशासाठी ते सण करायचं? आपण सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. आणि का देऊ शकत नाही आपण? आपण माणूस नाही. हा, त्या शिवाजीराव पाटलांना, सर्जेराव पाटलांना, चरणू काकाला असं गप बसवलं होतं आम्हाला असं बोलताना त्या वडाखाली, ए गप रे तू चरणू म्हणले, या आज पोटानं उपाशी मारायला लागली ती, आणि तू सांगतोय दोन दिवस ऐक आणि चार दिवस आज काय ऐक म्हणला, पोरांना तुम्ही भेऊ नका, त्या भुकारीला भेटता काय त्याच्या म्हणला. ए आंध्रे ड्रायव्हरला म्हणला एक कमांडर गाडी होती, आत बोलवून घेतली, दोन रायफली काढल्या, तुम्ही बिनशर्त जावा म्हणला ना, आम्हाला त्यांनी सहकार्य केले. आज ती इथं जगायत नाही ती, परंतु त्यांचं नाव निघणार, मी मरेपर्यंत निघणार. त्या माणसानं सहकार्य केले आम्हाला ते दोन माणसांनी. असं आहे. तसं इथं दोन सर्जेराव पाटील आणि शिवाजी पाटील रूपाने माणूस आलाय, तर तुम्ही सहकार्य कसे करायचं आहे, करणार का नाही सांगा आता. आणि प्रत्येकानं वेळ आली, दादा सांगितलं नाही माणसं गावातल्या आपल्या आणा, आपण नक्की आणायचे, गेटवर धडकवायचे, आपला गेट त्याच्या बाजूला नाही गेट, आपण आपली संस्था आहे ती, तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका. ती काय करणार आहे तेव्हा चार गोळ्या घालणार आहे काय? मरू द्या कोण तर होईल कोणा तर मृत्यू घाल म्हणायचं त्याला आपण का कशाला आपण हक्काचं काम केलंय, घाम गाळलाय आणि त्याचं पैसे देत नाही. कोण ढगेन फुगेन ऑनलाईन त्याचा त्याला महिन्याला पैसे देतोय, त्या मॅडमला पैसे देतोय, हे तर पैसे द्यायला त्याला लाख होती काय त्या माणसाला? काय कारण आहे त्याची? जर आपली माणसं शांततेत सोलापूर जिल्हा होता होता तर होता, आपला सोलापूरचा जी काय मान आहे स्वाभिमान आहे त्याला एक दाखवायचं का नाही सांगा तुम्ही.
हा, तर ह्या माणसाच्या पाठीमागे जावं लागेल. आपल्याला जर राजकारण करायचं नाही किंवा काय नाही, एक तीन तालुक्याची संस्था वाचली पाहिजे. नावारूपाला आली संस्था होती.